नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, मका, हरभरा आणि केळी पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावात कालच्या तुलनेत आज काहीशी नरमाई दिसून आली. सोयाबीनसह सोयाबीनचे भावही कमी झाले होते. आज दुपारपर्यंत वायदे दहा पॉईंट तेहतीस डॉलर प्रतिबुशेल्सवरती होते, तर सोयाबीनचे वायदे तीनशे तेवीस डॉलर प्रतिटनांवरती होते. देशातील बाजारात सोयाबीनचा भाव कायम होता. सोयाबीनचा भाव सध्या चार हजार सहाशे ते चार हजार सातशे रुपयांच्या दरम्यान आहे, तर प्रक्रिया प्लांट्सनी आपला भाव चार हजार आठशे ते चार हजार नऊशे रुपयांच्या दरम्यान काढला होता. सोयाबीनच्या भावातील चढउतार कायम राहू शकतात असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. कापसाच्या भावात चढउतार कायम आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारातील भाव आज दुपारपर्यंत शुक्रवारच्या तुलनेत वाढले होते. आंतरराष्ट्रीय बाजारातील वायदे त्र्याहत्तर पॉईंट चौऱ्याण्णव सेंट प्रतिपाऊंडवरती बंद झाले होते, तर देशातील वायदे आज कमी होऊन अठ्ठावन्न हजार चारशे दहा रुपये प्रतिखंडीवर होते. जागतिक बाजारात सध्या कापसाच्या भावावरील दबाव कायम दिसतो, तर देशातील कापूस पुढील महिनाभरात बाजारात दाखल होईल, त्यामुळे कापसाच्या भावातील चढउतार कायम राहू शकतात असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. बाजारात सध्या केळीचा उठाव कायम आहे. केळीला गेले महिनाभर श्रावण उपासामुळे मागणी टिकून होती, तर पुढे नवरात्रीमध्येही मागणी चांगली राहण्याची शक्यता आहे. पण दुसरीकडे केळीचा पुरवठा मागणीच्या तुलनेत खूपच कमी आहे. परिणामी केळीला सध्या एक हजार आठशे ते दोन हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. केळीचा पुरवठा पुढच्या काळातही मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता कमी आहे, त्यामुळे केळीचे भावही टिकून राहतील असा अंदाज केळी बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. देशात सध्या मक्याला चांगला उठाव आहे. यंदा मक्याला इथेनॉल क्षेत्राकडून चांगली मागणी आहे. तसेच पोल्ट्री आणि स्टार्च उद्योगाची खरेदी सुरू आहे, तर दुसरीकडे मक्याचा पुरवठा आणि बाजारातील आवक कमी दिसत आहे. परिणामी मक्याचे भाव सध्या टिकून आहेत, पण सरकार धोरणांकडे बाजाराचे लक्ष असून दरवाढीवर काहीसा दबाव दिसत आहे. सध्या मक्याला देशात सरासरी दोन हजार तीनशे ते दोन हजार आठशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. मक्याला यापुढच्या काळातही चांगला उठाव राहील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. हरभऱ्याच्या भावातील तेजी कायम आहे. देशातील अनेक बाजारात हरभऱ्याचा भाव वाढला आहे. सणांमुळे हरभऱ्याची मागणी मोठ्या प्रमाणात वाढली आहे, पण स्टॉकिस्ट त्या प्रमाणात बाजारात हरभरा आणत नाहीत. परिणामी हरभऱ्याच्या भावात सुधारणा झाली आहे. बाजार समित्यांमध्ये हरभऱ्याला सध्या सात हजार ते सात हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय, पण दुसरीकडे वाढलेल्या भावात मागणी कमी होण्याची शक्यता आहे. तसेच आयात मालही येत आहे, त्यामुळे हरभऱ्याच्या भावात चढउतार राहतील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला.
हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.